कॉंग्रेसने एकवीस मार्चला सत्तावन्न जागांवर उमेदवारांची घोषणा केली. यामध्ये महाराष्ट्रातून सात जणांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. या सात जागांमध्ये नंदुरबार, अमरावती, नांदेड, पुणे, लातूर, सोलापूर, कोल्हापूर या सात जागांवर उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. तसंच या सात जागेपैकी तीन जागा या अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत तर एक जागा ही अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. त्यामुळे आता प्रश्न विचारला जातोय की कॉंग्रेसने वरील सात जागा जाहीर करून या जागांवर वंचितची मदत घेण्याचं ठरवलंय का? कारण वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी एकोणीस मार्च रोजी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहित सात जागांची यादी द्यावी, आम्ही त्या जागांवर पूर्णपणे मदत करू असं आश्वासन दिलं होतं. आता वरील सात जागांवर काँग्रेसला वंचितची किती गरज आहे आणि वंचित या जागांवर काँग्रेसला कशी मदत करू शकते ते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय बोलभीडू. काँग्रेसला वंचित मदत करू शकेल अशी पहिली जागा म्हणजे सोलापूरची. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या सोलापूरमधून काँग्रेसने प्रणिती शिंदे यांना तिकीट दिले. सुशील कुमार शिंदे यांचा वारसा आणि वंचितची मदत या बळावर प्रणिती शिंदे सोलापूरमध्ये टफ फाईट देऊ शकतायत असं बोललं जात आहे. मागील लोकसभा निवडणुकीत वंचित फॅक्टरमुळे सोलापूरमध्ये सुशील कुमार शिंदेंचा एक लाख अठ्ठावन्न हजार सहाशे आठ मतांनी पराभव झाला होता, तर वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांना एक लाख सत्तर हजार सात मतं मिळाली होती. सोलापूर लोकसभेत अनुसूचित जाती सोळा टक्के तर मुस्लिम बारा टक्के आहेत. म्हणजेच आगामी लोकसभा निवडणुकीत वंचित काँग्रेसला मदत करून दलित आणि मुस्लिम मतांचं विभागीकरण थांबवू शकतोय. सोलापूरमध्ये काँग्रेस वंचितची मदत घेऊन प्रणिती शिंदे यांना लढण्याचं बळ देऊ शकतोय. पण काही दिवसांपूर्वी प्रणिती यांनी जो पक्ष काँग्रेसच्या मतांची विभागणी करण्याचा प्रयत्न करतो तो भाजपला मदत करतो असा आरोप वंचित बहुजन आघाडीवर केला होता. तर वंचित बहुजन आघाडीने सुद्धा प्रणिती यांना प्रत्युत्तर देत त्यांच्यावर घोटाळ्याचे आणि भाजपसोबत असलेल्या चर्चांचे आरोप केले होते. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी प्रणिती शिंदेंना मदत करेल का हे पाहणं महत्त्वाचं असेल. वंचित काँग्रेसला मदत करू शकेल अशी दुसरी जागा म्हणजे अमरावती लोकसभा. अमरावती लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघातून काँग्रेसने बळवंत वानखेडे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. वानखेडे दर्यापूर विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत. अमरावती लोकसभेतून अनुसूचित जाती एकोणीस पॉईंट दोन टक्के तर अनुसूचित जमाती या तेरा पॉईंट तीन टक्के आहेत. मागील लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत नवनीत राणा इथून सदोतीस हजार दोनशे पंच्याण्णव मतांनी विजयी झाल्या होत्या, तर वंचितची इथली एकूण मतं होती चौसष्ट हजार पाचशे पंच्याऐंशी. त्यामुळे वंचितच्या मतांमुळे नवनीत राणा इथून निवडून आल्या असं बोललं जातं. आता काँग्रेसच्या आपल्या उमेदवारासाठी इथं वंचितची मदत घेऊ शकते. अमरावतीचा इतिहास पाहायचा झाला तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला अमरावतीमधून रासू गवई खासदार होते, त्यामुळे इथं दलित आंदोलनाचा इतिहास आहे. आता आगामी लोकसभा निवडणुकीत वंचितची इथं मदत घेऊन दलित आणि आदिवासी मतं काँग्रेस आपल्या पारड्यात पाडू शकते. वंचित काँग्रेसला मदत करू शकतो अशी तिसरी जागा आहे ती म्हणजे नांदेडची. नांदेडमधून काँग्रेसने वसंत चव्हाण यांना तिकीट दिलंय, जे काँग्रेसचे माजी आमदार आहेत. काँग्रेसचे वसंत चव्हाण विरुद्ध भाजपचे प्रतापराव चिखलीकर असा नांदेडचा आगामी लोकसभेचा सामना असेल.
मागील लोकसभा निवडणुकीत वंचित फॅक्टरमुळे नांदेडमधून काँग्रेसचे अशोक चव्हाण यांचा अवघ्या चाळीस हजार दहा मतांनी पराभव झाला होता. इथून वंचितच्या यशपाल भिंगे यांना एक लाख पासष्ट हजार तीनशे एक्केचाळीस मतं मिळाली होती. नांदेडमध्ये अनुसूचित जाती एकोणीस टक्के, अनुसूचित जमाती सहा टक्के तर मुस्लिम तेरा टक्के. नांदेडमधील दलित आणि मुस्लिम मतं पाहता या दोन्ही समाजाची मतं एकत्रित करण्यासाठी काँग्रेस वंचितची मदत घेऊ शकते आणि त्यामुळे काँग्रेसचे वसंत चव्हाण भाजपच्या प्रतापराव चिखलीकर यांना टफ फाईट देऊ शकतात. अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशामुळे काँग्रेसला इथून उमेदवार मिळणार नाही असा एक समज होता. मात्र एक जुना आणि ज्येष्ठ नेता, त्यांना जुनी राष्ट्रवादीची पार्श्वभूमी अशा नेत्याला मैदानात उतरवलं गेलंय. वंचित काँग्रेसला मदत करू शकते अशी पुढची जागा म्हणजे लातूर लोकसभेची. लातूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. काँग्रेसने इथून शिवाजीराव काळगे यांना उमेदवारी दिली जे लिंगायत समाजातून येतात, तर भाजपने इथून सुधाकर शृंगारे यांचे तिकीट रिपीट केलंय. मागील लोकसभेत वंचित फॅक्टर लातूरमध्ये चालला नसला तरी वंचितला इथून एक लाख अकरा हजार सातशे ऐंशी मतं मिळाली होती. तसंच लातूरमध्ये प्रकाश आंबेडकरांना मानणारा मोठा वर्ग असल्यामुळे इथून वंचितची मदत काँग्रेसला होऊ शकते. लातूरमध्ये अनुसूचित जाती एकोणीस टक्के तर मुस्लिम बारा टक्के. त्यामुळे शिवाजीराव काळगे यांची लिंगायत प्लस दलित प्लस मुस्लिम असं जातीय समीकरण करून काँग्रेस इथून भाजपला टफ फाईट देऊ शकतोय. वंचित काँग्रेसला मदत करू शकतो अशी पुढची जागा म्हणजे नंदुरबार. नंदुरबार लोकसभा अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. नंदुरबारमधून काँग्रेसने गोवाल पाडवी यांना उमेदवारी जाहीर केली आहे. गोवाल पाडवी हे अक्कलकुवाचे आमदार के सी पाडवी यांचे पुत्र आहेत. गोवाल पाडवी यांना भाजपचे हिना गावित यांचा सामना करावा लागेल, ज्या मागील सलग दोन टर्मच्या खासदार आहेत. नंदुरबारमध्ये अनुसूचित जमाती बासष्ट टक्के, मुस्लिम साडेपाच टक्के तर अनुसूचित जाती तीन टक्के आहेत. मागील लोकसभा निवडणुकीत वंचित फॅक्टर नंदुरबारमध्ये चालला नसला तरी इथून वंचितला पंचवीस हजार सातशे दोन मतं मिळाली होती. पण नंदुरबारमध्ये काँग्रेस वंचितची मदत घेऊन आदिवासी प्लस मुस्लिम प्लस दलित असं परसेप्शन निर्माण करू शकतात, जे राहुल गांधींच्या सामाजिक न्याय या धोरणाला पूरक असेल. वंचित काँग्रेसला मदत करू शकतो अशी पुढची जागा म्हणजे पुणे. पुणे लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसने रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी घोषित केली आहे. काँग्रेसचे रवींद्र धंगेकर विरुद्ध भाजपचे मुरलीधर मोहोळ असा पुण्यातील आगामी लोकसभेचा सामना असेल. रवींद्र धंगेकर हे ओबीसी मधून येतात, त्यामुळे वंचितने इथं काँग्रेसला मदत केल्यास दलित मतं सुद्धा काँग्रेसला मिळू शकतात असं बोललं जातंय. मागील लोकसभा निवडणुकीत वंचितच्या उमेदवाराने पुण्यातून चौसष्ट हजार सातशे चौतीस मते मिळवली होती, पण वंचित फॅक्टर पुण्यात म्हणावा असा काही चालू शकला नाही. पुणे लोकसभेची सामाजिक आकडेवारी पाहायची झाल्यास या लोकसभेत अनुसूचित जाती पंधरा टक्के तर मुस्लिम दहा टक्के, त्यामुळे काँग्रेस इथं वंचितची मतं घेऊन दलित प्लस मुस्लिम असं मतांचं एकत्रित करू शकतात. वंचितच्या मतं आणि काँग्रेसच्या ओबीसी उमेदवार यामुळे काँग्रेस भाजपला पुण्यात टफ फाईट देऊ शकतो असं बोललं जातंय. वंचित काँग्रेसला मदत करू शकतो अशी पुढची जागा म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूरमधून काँग्रेसने शाहू छत्रपती यांना उमेदवारी जाहीर करून आधीच खेळी खेळल्याचं बोललं जातंय. त्यात कोल्हापूरमध्ये वंचितने मदत केल्यास शाहूंच्या मदतीला आंबेडकर असं चित्र निर्माण होईल, जे काँग्रेससाठी महत्त्वाचं ठरेल.
मागील लोकसभा निवडणुकीत कोल्हापूरमध्ये वंचित फॅक्टर चालला नसला तरी वंचितला इथून त्रेसष्ट हजार दोनशे एकावन्न मतं मिळाली होती. तसंच कोल्हापूरमध्ये अनुसूचित जातींचे प्रमाण हे तेरा टक्के इतकं आहे. त्यामुळे शाहू महाराजांची उमेदवारी आणि दलित मतं असं समीकरण बनवून कोल्हापूरमध्ये काँग्रेसला मतं मिळवता येऊ शकतात असं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, वंचित काँग्रेसला वरील सात जागांवर मदत करेल का? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.